स्थानिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये इनकमिंग सत्र सुरू आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जुने कार्यकर्ते आणि कल्याण ग्रामीणमधील ज्येष्ठ समाजसेवक अर्जुन बुवा चौधरी यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे मुंबई येथील भाजपच्या प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण मंत्री गणेश नाईक व इतर नेत्यांच्या उपस्थितीत अर्जुन बुवा चौधरी यांनी भाजपात प्रवेश केला त्यांच्याबरोबर त्यांचे चिरंजीव विजय चौधरी सून मृणाली चौधरी मुलगा अजिंक्य चौधरी आणि संतोष चौधरी व इतर कार्यकर्त्यांनी देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश केला राष्ट्रवादी पक्षात नेहमी सम्मानजनक वागणूक मिळाली मात्र जनतेच्या विकासासाठी मी भाजपात प्रवेश केल्याचं अर्जुन बुवा चौधरी यांनी म्हटलंय आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान विकास पुरुष आदरणीय नरेंद्र मोदीजी साहेब आणि विकासाच्या विकासाला प्रथम प्राधान्य देणारे म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्राचे जनता ज्यांच्याकडे पाहते ते महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे वने मंत्री जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय गणेशजी नाईक साहेब देशाचे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब ठाणे जिल्ह्याचे माजी पालकमंत्री गणेशजी नाईक साहेब कार्यसम्राट सन्माने आमदार कथेरे साहेब माझे आमदार नरेंद्र पवार आणि विशेष म्हणजे माझे परम मित्र रवींद्र चव्हाण साहेब आणि सध्याचे महाराष्ट्र प्रदेशचे विद्यमान अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या शब्दा खातर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला हा प्रवेश करत असताना माझ्यावर आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांचा सा वैयक्तिक प्रेम असल्या कारणाने आणि विशेष म्हणजे मैत्री असल्या कारणाने त्यांच्या शब्दाचा मान ठेवून मी कुठलाही स्वार्थ मनामध्ये न ठेवता या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे खर तर मला कुठल्याही पदाची अपेक्षा न ठेवता कुठलीही उमेदवाराची अपेक्षा न ठेवता कुठलीही उमेदवारी न मागता निरपेक्षपणे मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहे आणि ह्या गोष्टीचा मला आणि माझ्या कुटुंबियांना माझ्यासोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना निश्चितपणे आनंद होत आहे आपण प्रश्न केलात की गेली पस्तीस चाळीस वर्षे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत असताना असं अचानक काय झालं की आपण भाजपा पक्षामध्ये प्रवेश करतात मी त्याला उत्तर म्हणून एवढंच सांगेन की मी वयाच्या विसाव्या वर्षी काँग्रेस पक्षाला पक्षामध्ये काम करायला सुरुवात केली खर तर माझा पिंड माझा रक्त आमचे राजकीय देशातले सगळ्या पक्षाचे नेते राजकीय असे सांगतात की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण परंतु मी असं सांगेन की मी नव्वद टक्के समाजकारण केलं दहा टक्केच राजकारण केलं काँग्रेस पक्षामध्ये मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो तालुक्याचा काँग्रेस पक्षामध्ये मी जिल्ह्याचा खजिनदार होतो काँग्रेस पक्षामध्ये मी माडा ब्लॉक काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष देखील होतो आणि काम ही कामगिरी करत असताना काँग्रेस काँग्रेस पक्षाचा आणि काँग्रेस पक्षामध्ये काम करणारे दिग्गज नेत्यांना कधी माझ्या वागण्याने कधी खाली मान घालावी लागली नाही अशा प्रकारचं प्रामाणिकपणे मी काँग्रेस पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काम केलं हे करत असताना दुर्दैवाने नव्याने दुर्दैवाने या देशाचे नेते माझ्या आज आजचे आजही माझे ते श्रद्धा स्थान आहेत राजकारणातले आणि गुरुही आहेत जे या देशाचे भावी पंतप्रधान ज्यांना म्हटलं जातं ते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी एकोणीसशे नव्याण्णव साली ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला आणि मग त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले पाच नगरसेवक आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणारा एकमेव कार्यकर्ता कल्याण डोंबिवली शहरातला कोणी असेल तर तो मी होतो तर त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत मी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत आलो आणि हे काम करत असताना माझ्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय आर आर पाटील ज्या आज आपल्यात नाही दुर्दैवाने त्यांनी माझ्या कार्याची दखल घेऊन मला कल्याण शहर जिल्ह्याचा अध्यक्षपद दिला दोन हजार तीन साली आणि हे काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्यामध्ये कल्याण डोंबिवली शहर जिल्ह्यामध्ये एक नंबरला माझ्या नेतृत्वाखाली आलं इतकंच नव्हे तर त्याही पेक्षा मी जिल्हाध्यक्ष असताना कल्याण डोंबिवली शहरामध्ये कधी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला महापौर झाला नव्हता तो माझ्या कारकिर्दीमध्ये आदरणीय पुंडिक शेठ मात्रे कल्याण डोंबिवली शहराचे महापौर झाले ही गोष्ट मला या ठिकाणी आनंदाने आणि अभिमानाने सांगावं असे हे करत असताना पद कोणाच राहत नाही मला दोन वर्षासाठी ते दिलं होतं प्रभाई म्हणून पण मग पावणे पाच वर्ष हा पद पद न मागता मला मिळाला तो महाराष्ट्रातला एकमेव मी जिल्हाध्यक्ष आहे आणि हे काम करत असताना माझा पद ज्या वेळेला जावं असं वाटलं त्यावेळेला मला स्वतःहून प्रदेशला बोलावून पदे सरचिटणीस म्हणून मला माझी नियुक्ती केली आज माझ्याकडे सगळे नियुक्ती पत्र आहेत म्हणजे मी इथे आपल्याला बाईट देऊन सांगतो हे सगळं तंतोतन तं शंभर टक्के नाही एकशे एक टक्के खरं आहे हे काम करत असताना दरम्यानच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे दोन गट पडले पण मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील या दोघांच्या नेतृत्वावर मी आजी विश्वास आहे मला माझ्या दोन्ही काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल मला तिथे वागणूक नाही तर माझा सन्मानच केला परंतु असं म्हणतात की वारा आला की पाठ फिरवली पाहिजे आणि जनतेची सेवा करायची असेल तर मी जनतेचा सेवक आहे जनतेचा सेवा करणारा एक छोटासा कार्यकर्ता आहे आणि म्हणून या दृष्टीने माझ्या मनात असं विचार आला की कुठल्याही परिस्थितीमध्ये आता काहीतरी आपली भूमिका किंवा निर्णय आपण वेगळा घेतला पाहिजे आणि या दृष्टिकोनातून मग निर्णय घ्यायचा जनतेची कामं करायची असतील तर सत्ता सत्ताधारी पक्षामध्ये असलं पाहिजे आणि योगाय कर्म धर्म सहयोगाने रवींद्र चव्हाण यांचा माझ्या अतिशय मैत्रीचा संबंध जिवालयाचं संबंध असल्या कारणाने त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही हा पक्ष प्रवेश केलेला आहे मी मुद्दाम सांगेन मला बोलायचं अजून जिल्ह्यामध्ये असलेले समाजसेवक असतील जिल्ह्यामध्ये असलेले निर्णयला पक्षाचे नेतेगण असतील या सगळ्यांची माझ्या जीवालाचे संबंध याचा एकच काम कारण आहे की मी आई जीवनामध्ये जो निस्वार्थपणे काम केला कुठलाही स्वतःचा सो स्वार्थ न ठेवता ही सगळी सेवा माझ्या हातून घडली मी तर सांगेन मला परमेश्वराची देण आहे आणि मी आज जो भारतीय जनता पक्षामध्ये गेलोय या गोष्टीचा मला आनंदही वाटतो अभिमानही वाटतोय आणि मी पुन्हा आदरणीय चव्हाण साहेबांना आणि महाराष्ट्र राज्याच्या लाडके मुख्यमंत्र्यांना सांगेन की तुम्ही जो माझ्यावर विश्वास टाकलाय तो विश्वास सार्थ ठरेल त्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र जय भारतीय जनता पार्टी